पोलसी एकदम ताज सी फूड आणि चिकन व मटनसाठी पोलसी सी फूड अँड मीट सुपर स्टोर चौदा सी कलंगूट मापसा रोड फुलडेंबवाडू मागोवा आरपोरा गोवा पामरीना डी गोवाच्या समोर संपर्क पंच्याण्णव दोनशे शहाण्णव सहासष्ट तीनशे चौऱ्याण्णव डब्ल्यू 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 डॉट पोलसी डॉट कॉम सकाळी सात ते रात्री साडेनऊ खुले राहील पोलसी नमस्कार बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आज कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या या गुजराती समाज बांधवांच्या भेटीच्या मुद्द्यावर टीका केली आणि यामुळे व्यापारासाठी आलेल्या गुजरातींना आता राजकीय मिळू लागली असल्याचे आमदार वैभव नाईक यांनी सांगितलंय आमदार वैभव नाईक नेमकं काय म्हणाले ते पाहूया सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काल नारायण राणे यांनी गुजराती समाजाचा मेळावा घेतला आणि ज्याप्रमाणे मोदी शहा यांना चांगलं वाटावं म्हणून सगळेच आज भाजपचे कार्यकर्ते महाराष्ट्रातले गुजराती माणसांची पाठ करत आहे खर तर मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचं काम गुजरातीने याआधी सुद्धा केलं होतं परंतु अनेक लोकांनी रक्ताची आहुती देऊन आज महाराष्ट्र आणि मुंबई एकत्र ठेवण्याचं काम काही वर्षापूर्वी मराठी माणसाने केलं आणि त्यामध्ये कोकणातल्या माणसं त्या आंदोलनामध्ये खूप पुढे होती संयुक्त महाराष्ट्राच्या परंतु आता आपण बघितलं असाल की आज नारायण राणे आधी कधी घडलं नाही ते गुजराती समाजाची जे गुजराती समाजाचे लोक व्यवसायाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले आणि आता ते भाजपच्या माध्यमातून आपली राजकीय स्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न आहेत आणि त्यांना ह्या नारायणाने साथ देत आहेत तर ही आम्ही जे म्हणतोय की महाराष्ट्र गुजरातला विकून टाकण्यासाठी किंवा अनेक प्रकल्प गुजरातमध्ये कसे गेले त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे कालची नारायण राणे आणि गुजराती समाजाची भेट आहे सुद्धा आपण बघितलं असाल की मुंबईतले अनेक प्रकल्प आ, सोने मार्क, मार्केट डायमंड मार्केट भोग सगळ्यां कंपनीचा प्रकल्प असे अनेक प्रकल्प गुजरातला गेले आहेत ज्या जैतापूरला या ठिकाणी रिफायनरी होते आणि त्या रिफायनरीमध्ये सुद्धा अनेक गुजरात्यांनी जागा घेतलेल्या आहेत आणि ह्यांचे एजंट कोण आहेत ते है। आता सगळ्या लोकांना माहिती आहे आणि त्यामुळे त्यांना हा प्रकल्प निर्माण करायचा होता आणि त्यामुळे ही गुजरात्यांची लाचू केली काही मराठी नेते भाजपचे करतायत आणि निश्चितपणे मी आपल्या मार्फत एवढा इशारा गुजराती समाजाला देऊ शकतो की आपण इथे आलात ते व्यवसायाच्या निमित्ताने इथे राहा आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी तर शिवसेना स्थापन झालेली आहे स्थानिक लोकांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना स्थापन झाली आहे तुम्ही जर राजकारणात आलात आणि तुम्ही जर इथल्या हिच्यामध्ये जर आम्ही ढवळवळ केलात तर तुमची याद आमच्या मराठी माणसाच्या आणि बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या आहे एवढंच तुम्ही लक्षात घ्यावं त्याचबरोबर कालच त्यांनी नारायण राणेंनी ज्याप्रमाणे मुंबई सुरत अशी जी मेट्रो करताय त्याचप्रमाणे मुंबई कालच राणेंनी आश्वासन दिलं की इथनं गुजरातला थेट विमान करतो म्हणून परंतु हे विमानतळ गुजरातला थेट करण्यापेक्षा विमानतळ चालू करण्याचं काम तुम्ही गेल्या दोन तीन वर्षामध्ये केंद्रीय मंत्री असून करू शकला नाहीत किंवा ते स्थिरता ठेवण्याचं काम तुम्ही करू शकला नाहीत त्यामुळे गुजरातला विमानाला बाजू गुजरातच्या एवढी लालू स्थिर करण्याचं सोडून हे विमानतळ मुंबई चिपी कसं राहील कायम सुरू यासाठी तुम्ही प्रयत्न करा याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या आणि गुजराती समाजाने या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पडू नये असाच त्यांना इशारा या निमित्ताने देतो